या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. B S बहुउद्देशीय सामाजिक संस्था और ह्युमिनिटी फाउंडेशन के जानिब से सीना नदी में आए पूर की वजह से सोलापुर पुणे रास्ते पर लगे जाम की वजह से लोगों को कई कई घंटे तक रुकना पड़ा. उनके लिए खाने पीने का सामान देकर उनकी छोटी सी मदद करने की कोशिश की और इस नदी का पानी सोलापुर के कई गांवों को अपने चपेट में लिया है. उन उन गांवों तक खाना और पीने का ज़रूरी सामान पहुंचाने की कोशिश की.
मौजे हत्तूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे सीना नदीनं रौद्र रूप धारण करून संपूर्ण गावाला वेढा घालून यामध्ये माझ्या मतानं दोनशे ते चारशे घरं पाण्याखाली बुडालं होतं. त्यामुळे अनेकांचा संसार बाहेर पडलेला आहे आणि नागरिक हवालदिल झालेले आहेत. त्याबद्दल आमचेच गावचे खातेदार रहिवासी, म्हणजे ते का बाहेरचे नाही, आमचेच गावचे आहेत. सोलापूर राहायला असू द्या, पण ते आमच्याच गावचे खातेदार आहेत, त्यांचं शेत आहे. आणि विशेषतः म्हणजे या सालार शेठचं मागील मी दहा पंधरा वर्षापासून ऐकत आहे की कुठल्याही संकटकाळी धावून जातात. सोलापूरमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, कारण गोरगरिबासाठी ते झटतात, गोरगरिबांचे कैवारी आहेत. हे मी म्हणजे मला शेठ, मी पण सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा उपप्रमुख आहे म्हणून मला सगळं तुमचं माहिती आहे आणि मी नई नई जिंदगीमध्ये मुख्याध्यापक असल्याने तुमचं सगळीकडचं मला माहिती आहे. विशेषतः म्हणजे गावचे रहिवासी रहिवासी आहे आणि या सालार शेठनं आमच्या गावाला म्हणजे नागरिकांना, पूरग्रस्तांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि विशेषतः म्हणजे मी आत्ता नुकताच टेस्ट करून बघितलो, म्हणजे <clears throat> दाल चावल वगैरे, मसाला राईस वगैरे अगदी एक नंबर क्वालिटीचं. काही लोक काय करतात, एक साधा तांदूळ घेऊन राईसवर करतात, मात्र शेठनं असं केलं नसून चांगलं तांदूळ वापरून, चांगलं प्रकार पदार्थ वापरून ते चांगल्या तऱ्हेचं दाल चावल किंवा मसाला राईस केले आहेत. आता आमचे ग्रामस्थांनी, प्रतिष्ठित मंडळी देखील ते चव घेतलेले आहेत. त्यांनी सांगत आहेत की चांगलं चव केलं, चांगलं केलं आहे पदार्थ. आणि असंच मी अ, सहकार प्रेम या सालार शेठचं आमच्यावर राहावं आणि सालार आमच्या ग्रामपंचायत मेंबर सर्जेराव बन्ने आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही यात्रेमध्ये पण मी बघितलो, यात्रेमध्ये पण तुम्ही म- वर्गणी देता आणि कुस्ती लावता, असं अनेक प्रकारचे करता. असंच प्रेम असंच आमच्या हत्तूर गावावर तुम्ही सहकार करत राहावं असं म्हणून मी तुम्हाला आमच्या हत्तूर ग्रामस्थाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि धन्यवाद.